नमस्कार. आता नील आणि देविकाने रमाला किडनॅप केलेली असते आणि एका ठिकाणी नेऊन ठेवलेली असते. नील हा अक्षयला फोन करतो आणि वेगळ्या आवाजात बोलत असतो आणि त्याकडे खूप पैशांची, दागिन्यांची मागणी करतो. आता रमाला खूपच राग येत असतो. आता देविका जेवण घेऊन येते असते आणि रमाला म्हणते, हे घे, हे जेवण खा, नाहीतर मरशील. तेव्हा रमा म्हणते, नकोय मला हे जेवण. देविका म्हणते, खावंच लागेल. आणि देविका रमाच्या तोंडात ते जबरदस्तीने कोंबत असते. आता रमा खूपच रडत असते. आता इथे माहीला समजतं की नीलने कोणाला तरी किडनॅप केलं आहे, म्हणून माही ही त्या मुलीला वाचवायला येते आणि माही म्हणते, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी तुला काही होऊ देणार नाही. आणि माही ही एकदम डॅशिंग असते आणि ती काच फोडून आत येते आणि रमाला वाचवते आणि दोघीही एकमेकींकडे बघतच राहतात. आता दोघीही एकमेकींसारख्या दिसत असतात, ते बघून दोघींनाही धक्का बसतो. दोघीही विचार करतात की अरे, सेम टू सेम आपल्यासारखी दिसणारी ही कोण आहे. आता तेवढ्यात तिथे नील येतो. आता रमाला सोडलेला बघून नीलला धक्का बसतो. माही आणि रमाला एकत्र बघून नीलला हादरून जातो नील आणि म्हणतो, माही तू इथे कशी? आता माही जाऊन नीलचं थोबाड फोडते. आता रमा आणि माही मिळून दोघीही नीलची चांगलीच तासटणी करतात. त्याला चांगलं चोप चोप चोपतात आणि फरफटत पोलिसांच्या ताब्यात देतात आणि सांगतात की हा मुलगा एक नंबरचा फ्रॉड आहे. माही सांगते, याने मला माझ्यासोबत प्रेमाचं नाटक करून मला फसवलं आहे. आणि रमा सांगते, याने मला किडनॅप करून ठेवलं होतं, आमच्या दोघींनाही फसवलं आहे. आता नीलला पोलिसांच्या ताब्यात देतात. आता नील चांगलंच यात अडकलेला असतो. नील विचार करतो, अरे बापरे, काय होऊन बसलं ही, मी तर प्रॉपर्टीची अपेक्षा करत होतो आणि मला जेलची हवा मिळाली. आता दोघीही बाहेर येतात आणि एकमेकींना मिठी मारतात. इकडे देविका विचार करत असते की आता या खोट्या माहीचं मी जर सही घेतली तर सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर होईल. एकदा का हिने सही दिली की सगळं झालं. पण जेव्हा वकील येतात तेव्हा ही वेड्यासारखी करते. आपल्या खऱ्या रमाला माहीत असतं की देविकाचा काहीतरी प्लॅन आहे, म्हणूनच आपली खरी रमा असं करत असते. इकडे अक्षय म्हणतो की रमा कुठे गेली, रमा नाही आहे घरात. तेव्हा सीमा म्हणते, अरे ती बाहेर गेली असेल. तेव्हा अक्षय म्हणतो, मग ती मला सांगून कशी नाही गेली, तिने मला सांगून जायचं होतं ना. आता अक्षय चिडचिड करत असतो. सीमाला टेन्शन येतं की ही नक्की मुलगी कुठे गेली असेल, एवढा वेळ झाला तरी आली नाही. म्हणून सीमा नैनाला विचारते, अगं नैना, ती तुला सांगून गेली आहे का, कुठे गेली आहे ते? तेव्हा नैना म्हणते, नाही, हिचं काय चालू असतं ना हल्ली तेच मला समजत नाही. आनंदसुद्धा तिथे येतो. आनंद म्हणतो, हो, काय करते नाही, कशी वागते तेच तिला तिचं तिला समजत नाही. सीमा म्हणते, तिला जरा आता चार शब्द समजूनच सांगायला हवेत. तेव्हा अभि म्हणतो, त्याचा काही उपयोग होणार नाही, ती ऐकते का कधी, तिला जे पाहिजे तेच ती करत असते. आणि तेवढ्यात तिथे माही येते. आता माहीला बघून सगळ्यांना धक्का बसतो. सीमा पुढे येते आणि विचारते, कुठे गेली होतीस ग अशी न सांगता, किती वेळ झाला, निदान अक्षयला तरी सांगून जायचं ना, किती तू चिडचिड करतोय. तो म्हणतो, माझी रमा मला न सांगता कुठेही जात नाही, तू त्याला सांगून का नाही गेलीस? तेव्हा आता माहीला काय बोलावं ते समजत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.